नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
निष्ठा आणि तसंच कुठेही कार्यक्रमाचं काही नियोजन न करता, ठीक आहे थोडी गर्दी झाली तर मागच्यांना थोडं दिसतोय, काही लोकांना दिसत नाहीये, मी जसे आहेत तसे तर उभे राहा, शांत राहा. काही नियोजन नसताना आम्ही महाराष्ट्रात फिरायला लागलो होतो. मला उद्धव साहेबांनी आदेश दिला होता की आदित्य जा फिर, लोकांचे आशीर्वाद घे, लोकांचं प्रेम आपल्या सोबत आहे, त्याच प्रेमाला एकत्र करून आपल्याला हा लढा द्यायचा आहे आणि म्हणून महाराष्ट्रात दौरे सुरू करा. निष्ठा यात्रा मी सुरू केली. मी होतो, अंबादासजी होते माझ्यासोबत, खैरे साहेब होते, आम्ही सगळेच या जिल्ह्यात फिरत असताना मला आठवतं त्यावेळी पैठणमध्ये येत होतो आणि त्यावेळी देखील पैठणमध्ये आल्याला शिरताच मला वाटतं मनोजी आपणच तिथे दरवाजावर उभे होतात, पैठणच्या एका दारावर उभे होतात आणि तिथे आपण सांगितलं एक छोटीशी रॅली आहे. आता बरं आपल्यातून फूट झालेली आहे, गद्दारी झालेली आहे, छोटीशी रॅली म्हणजे किती छोटी ह्याचा अंदाज नव्हता. मी म्हणलं ठीक आहे, किती लोक असतील, 5, 10, 50, असं काही नव्हतं. हे असाच रोड शो निघाला होता आणि मला वाटतं आपण 10 मिनिटांचं अंतर जे होतं ते साधारण आपल्याला 1 ते 1.5 तास लागला होता. एवढं प्रेम ओसांडून वाहत होतं आणि तेच प्रेम कायम राहिलेलं आहे. त्यानंतर देखील गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा मला वाटलेलं आहे की थोडी प्रेरणा घेणं गरजेचं आहे, थोडा बॅटरी रिचार्ज झाली पाहिजे आपली, थोडा उत्साह वाढला पाहिजे, स्वतःचा जोश वाढला पाहिजे, मी प्रयत्न करतो की ती बॅटरी माझी स्वतःची रिचार्ज करायला, जोश वाढवून घेण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी नेहमी मी पैठणमध्ये येतो, कारण इकडच्या पैठणकरांचं जे प्रेम मिळतं मला खरोखर त्याच्यासाठी मला शब्द नाही आहेत. आत्ता पण मला सांगितलं होतं, गाडीत आमची जी चर्चा चालली होती की किती अंतर आहे इथून छत्रपती संभाजीनगरवरून इथे पोहोचताना किती अंतर असेल, इथून पुढे किती अंतर असेल, कारण आज 3 की 4 ठिकाणी जायचं आहे. आणि आम्ही अंतर जेव्हा काढत होतो, ठीक आहे इथून 1 तास 20 मिनिटं पुढे 1 तास, मग पुढे अर्धा तास, हे सगळं करत असताना परत एकदा तुम्ही असं रोड शो कराल आणि एवढं मला प्रेम द्याल हे अपेक्षित नव्हतं, म्हणून मी आपल्यासमोर नतमस्तक होत आहे. लोकसभेची लढाई एक आपण जिंकल्यासारखीच आहे. ठीक आहे, इथे जरी आपला पराभव झाला असेल या सीटमध्ये, या मतदारसंघात जरी पराभव झाला असेल तरी तुम्हाला सांगतो, देशात जे वातावरण आहे, देशात वातावरण आपण जिंकल्यासारखंच आहे, कारण इंडिया आघाडीने 237 जागा आपल्या देशामध्ये मिळवलेल्या आहेत. ज्या लोकांना वाटत होतं, ज्या हुकुमशहांना वाटत होतं की आम्ही 400 पार जाऊ, एक्झिट पोल दाखवत होते काही चॅनलवर की 300 पार करणार म्हणजे करणारच, त्यावेळी मी देखील सांगितलं होतं आणि त्यावेळीचा माझा शब्द कायम ठेवला तुम्ही की हे 240च्या पुढे जात नाहीत, ते 240लाच येऊन अडकले.
काय मी ज्योतिष नाहीये, नाही तर मी त्यावेळी सांगितलं असतं हे 180च्या पुढे जात नाहीत. पण 240 हे देशातलं वातावरण होतं. मी सगळ्या सभेमध्ये सांगायचो 220 ते 240 इथेच भाजप अडकणार, 300 वगैरे जात नाही, बहुमताचं सरकार येत नाही. कारण महाराष्ट्राने आणि उत्तर प्रदेशने दाखवलेलं आहे की देशात हुकुमशाह चालत नाही, देशात माज चालत नाही, देशात मस्ती चालत नाही, देशात एका आवाज चालतो, एकच आवाज चालतो, तो म्हणजे आपल्या देशाच्या जनतेचा आवाज चालतो. आणि हेच सगळीकडे मी सांगत आहे, ज्या ज्या मतदारसंघांमध्ये महाराष्ट्रात काही कार्यकर्ता मेळावा होत आहेत, काही बैठका होत आहेत, काही सभा होत आहेत, तिथे मी सगळीकडे सांगत आहे की जरी जिंकले ते असतील तरी जिंकलो आपण पण आहोत, कारण आपण ह्या देशाचं संविधान वाचवण्यात, जवळण्याचं रक्षण करण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. बघा ना, आता ह्या 2 महिन्यांमध्येच केंद्रातलं सरकार, एक तर पहिलं मोदी सरकार बोलायचे, आता भाजपा सरकार पण नाही, आता NDA सरकार बोलायला लागलेले आहेत. पण ते NDA सरकारमध्ये किती युटर्न मारतायत, किती युटर्न मारत चाललेले आहेत, जणू काही गोल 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 चाललेत, असं युटर्न मारत चाललेत. आणि ह्याचं कारण एकच आहे, कारण आपल्या इंडिया आघाडीचा आवाज म्हणजे तुमचा आमच्या जनतेचा आवाज हा केंद्रात तिथे पोचलेला आहे, संसद भवनात पोचलेला आहे, संसदेत पोचलेला आहे. पण ती जी लढाई होती संविधान रक्षणाची, ती जी लढाई होती लोकशाहीच्या रक्षणाची, ही अजून संपलेली नाहीये. जरी आपण त्यांचं बहुमताचं सरकार रोखलेलं आहे, त्यांचे घोडे अडवलेले आहेत, तन मन धन सगळं काही त्यांच्याकडे असं वाटत होतं, पण नंतर कळायला लागलं त्यांच्याकडे होतं ते फक्त धन होतं, तन आणि मन ते आपल्याकडे होतं. आपला पण तेवढाच मोठा विजय झालेला आहे आणि येणारं सरकार केंद्रात पण इंडिया आघाडीचं आहे, हे लिहून घ्या तुम्ही, बदल घडणार म्हणजे घडणारच. पण त्यापेक्षा मोठी लढाई आता महाराष्ट्रात सुरू होणार आहे. युद्ध नाही, निवडणुका आहेत. राजकीय कार्यकर्त्यांना मी सांगत आहे की युद्ध सरकार लढू नका, एकमेकांवर आपल्याला दंगली घडवायच्या नाही आहेत, सामाजिक तेढ निर्माण करायची नाही. पण निश्चितपणे ही निवडणूक आहे, ही आपल्या जीवनामध्ये, महाराष्ट्राच्या पूर्ण कार्यकर्त्यांमध्ये, सगळ्यांमध्ये, महाराष्ट्राचे जे पुढचे काही 50 वर्ष असतील, पुढच्या 50 वर्षाची सगळ्यात महत्त्वाची निवडणूक ही आजची निवडणूक ठरणार आहे. निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत, आपल्या सगळ्यांना वाटतंय निवडणुका येतील येतील, पण केंद्रात भाजपचं सरकार बसलेलं आहे. अच्छे दिन येणार होते, 10 वर्ष झाले आले नाहीयेत. आणि तसंच निवडणूक आयोग जेव्हा पत्रकार परिषद घेत होती निवडणुका जाहीर करण्यामध्ये, तेव्हा हरियाणाची निवडणूक झाली, ती लागलेली आहे, जम्मू काश्मीरची निवडणूक लागलेली आहे. पण मागच्या वेळी 2019 मध्ये हरियाणासोबत जो महाराष्ट्र होता आपली निवडणूक जाहीरच झाली नाहीये. याचं कारण एकच आहे, कोणी सांगू शकेल का मला? बरोबर आहे, आपल्याला घाबरलेले आहेत, महाराष्ट्राच्या जनतेला घाबरलेले आहेत. कारण महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिला होता लोकसभेमध्ये, त्यांनी हेच सांगितलं होतं की तुम्ही कोणी असाल, कुठचेही असाल, कितीही मोठी महाशक्ती तुमच्या मागे असेल, पण हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा दिल्ली समोर झुकणार नाही म्हणजे नाही.
तुमच्याकडे किती मोठं धन असेल, महाशक्ती, इलेक्टोरल बॉन्ड, सगळे काही पैसे तुम्ही इकडे तिकडे फेकाल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांचा महाराष्ट्र तुमच्या समोर झुकणार नाही आणि संविधानाचं रक्षण करणार म्हणजे करणारच. गद्दारी किती लोकांनी केली असेल, किती लोक तिथे विकत घेतले असतील, किती खोके धोके हे झालंय, बरोबर आहे ना? बोलतोय ना मी, खरं बोलतोय. प्रगती बघितली असेल तुम्ही त्यांची 50 खोक्यानंतर. कोणी 72 मजल्यावर घर घेतं, कोणी डिफेंडर गाडी घेतं, कोणी वाईनची दुकानं अजून करतात. काय काय मी ऐकलेलं 12 होती हो, 2 दुकानं कमी कधी झाली? पण हा राग हा इथे व्यक्त करून चालणार नाही, हा मतपेट्यांमध्ये पण आला पाहिजे. कारण आज मी तुम्हाला साधा प्रश्न विचारत आहे, 2 वर्षापूर्वी जी गद्दारी झाली, जे आपल्या महाराष्ट्रात मी जे सांगतोय, सतत सांगतोय की संविधान रक्षणाची लढाई संपलेली नाहीये, कारण ते संविधान जर बाजूला ठेवलं असेल, संविधानाचा अपमान पहिला कुठे झाला असेल तर तो ह्या महाराष्ट्रात झाला. कारण ह्या घटनाबाह्य सरकारला ज्या मिनिटाला आपल्या डोक्यावर बसवलं, एक घटनाबाह्य सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे. कोर्टाचा निर्णय अपेक्षित आहे, जेव्हा येईल तेव्हा येईल, माहीत नाही, तारीख पे तारीख होत चाललेली आहे, कदाचित त्याच्या आधी निवडणुका येतील, पण जेव्हाही सन्माननीय सर्वोच्च न्यायालय आपल्याला निकाल देईल, हे 40 गद्दार बाद झाल्याशिवाय राहणार नाहीत, हे तुम्हाला सांगत आहे. कारण हे सरकार घटनाबाह्य आहे म्हणजे आहेच, पण घटनाबाह्य सरकार म्हणजे संविधानाचा अपमान. 2 वर्ष कुठच्याही महानगरपालिकेच्या निवडणुका नाही म्हणजे लोकशाहीला बाजूला ठेवलेलं, चिरडलेलं आहे. आणि ह्या 2 वर्षामध्ये कोणी वाईनची दुकानं उघडत गेलं, कोणी डिफेंडर गाड्या घेत गेलं, कोणी मोठी घरं घेत गेलं, कोणी मोठे बंगले बांधत गेलं. मला तुम्ही सांगा, ह्या 2 वर्षात 40 चोरांची प्रगती झाली आहे, पण तुमची आमची कोणाची या महाराष्ट्राची प्रगती झाली आहे का? झाली आहे कोणाची प्रगती? नाही झाली आहे. आणि म्हणून जे मी तुम्हाला सांगत आहे की तुमच्या जीवनातली सर्वात मोठी लढाई, तुमच्या जीवनातली सर्वात मोठी निवडणूक ही आता येत आहे. तुम्हाला ठरवायचं आहे तुम्ही कोणाच्या बाजूनी मतदान करणार आहे. आज आपण पाहतो ह्या महाराष्ट्रामध्ये 2 वर्ष जे काही हाल झालेले आहेत आपले, कदाचित तुम्हाला वाटत असेल की आदित्य लोकसभेच्या आधी हेच बोलत होता, लोकसभेच्या आधी परिस्थिती हीच होती, पण अजून बिकट होत चाललेली आहे. परिस्थिती एवढी वाईट होत चाललेली आहे की आता आपण पाहतोय सगळेजण आंदोलनाला रस्त्यावर उतरत आहेत, आंदोलनं चिघळायला लागलेली आहेत आणि धड काही कुठूनही सरकारकडून काही बोलायला कोणी पुढे येत नाहीये, ना कोणाशी संवाद साधायला पुढे येत आहे, कारण सरकारच्या मनात काहीतरी काळं आहे. ते बोलतात ना, दाल में कुछ काला है, ह्यांची दालच पूर्ण काळी आहे.
काळी दाल तरी आपण खायला घेतो, ही तर सगळंच काय त्याच्यात एवढं सगळं ब्लॅक मनी, ब्लॅक हे सगळं काही असं विचित्र झालेलं आहे प्रकार, सगळीकडे अंधकार पसरलेला आहे. तुम्हाला ठरवायचं आहे त्या अंधकारात तुम्हाला मशाल पेटवायची की नाही हे आज तुम्ही ठरवायचं आहे. इथे ठीक आहे, तुम्ही माझं जल्लोषात स्वागत केलं, तुमचं नेहमी प्रेम मी घेत असतो. बदला घ्यायचा नाही पण बदल हा घडवायचा आहे हे तुम्हाला ठरवायला लागेल, तर आणि तरच आपला महाराष्ट्र पुढे निघेल. नाही तर जे चाललंय ते ठीक आहे, चाललं असेल, मान्य असेल तर ठीक आहे, असंच चालवत राहूया. पण आज आपण पाहतोय या महाराष्ट्रात सगळीकडे जी आंदोलनं पसरत चाललेली आहेत. परवाकडे नाशिकमध्ये होतो मी, तिकडच्या देखील शेतकऱ्यांना मी प्रश्न विचारला होता की लोकसभेच्या आधी कांद्यावर जी निर्यात बंदी लावली होती, आंदोलनं करायला लागली. इथे शेतकरी बांधव किती आले जरा हात वरती करून दाखवा मला.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.